नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता, Shree Vishwambhar Ayurvedaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण sinusitis माहिती बघणार आहोत. आपल्या आजूबाजूचे बरेचसे लोक असं म्हणतात की आम्हाला सायनसचा त्रास आहे, पण हे वाक्य बोलणं चुकीचं आहे, कारण सायनस ही आपल्या शरीरामधली एक नॉर्मल रचना आहे. आता सायनस म्हणजे काय, तर आपल्या नाकाच्या, गालाच्या आणि कपाळाच्या इथे आतल्या बाजूला हवेच्या पोकळ्या असतात, त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये म्युकसही असतो. जेव्हा आपण श्वास घेतो तेव्हा ती हवा फुफ्फुसात पाठवण्यापूर्वी हे सायनस त्या हवेला उबदार आणि ओलसर बनवतात. आता या सायनसला जेव्हा काही कारणांमुळे सूज येते तेव्हा त्याला आपण sinusitis असं म्हणतो. हा sinusitis चा त्रास होण्याची कारणं काय काय आहेत, हा त्रास सुरू झाल्यानंतर लक्षणं काय काय दिसतात आणि हा त्रास कमी करण्यासाठी साधे सोपे घरगुती उपाय तुम्ही काय काय करू शकता, त्याचबरोबर आयुर्वेदिक उपायांमध्ये अतिशय साधा सोपा असा लेप मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ज्याच्या सततच्या वापरामुळे तुमचा sinusitis चा त्रास कमी होईल. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनलला नक्कीच भेट द्या. आता sinusitis चा त्रास कोणकोणत्या कारणांमुळे होतो ती कारणं आपण सगळ्यात आधी बघूयात. कोणत्याही छोट्या मोठ्या आजाराचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम म्हणजेच पचनशक्ती कमजोर असणं. जर तुम्ही घेताय तो आहारच व्यवस्थित पचला जात नसेल तर त्याच्यापासून चांगले दोष, धातू, मल तयार होणार नाहीत आणि त्या अपचनामुळे तुमच्या शरीरामध्ये आम तयार होईल आणि आम तयार झाल्यामुळे वेगवेगळे आजार तुमच्या मागे लागतील. दुसरं कुठल्याही आजाराचं महत्त्वाचं कारण आहे रोगप्रतिकारशक्ती कमी असणं. ज्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी असते त्यांना पटकन कुठलाही आजार होतो. तिसरं कुठल्याही आजाराचं महत्त्वाचं कारण आहे चुकीच्या खाण्यापिण्या वागण्याच्या सवयी. आता याच्यामध्ये काय काय येतं तर बरेच दिवसापासून विरुद्ध आहार सेवन करणं, अतिशय तिखट, तेलकट, आंबट, आंबवलेलं, मसालेदार, पचायला जड असे पदार्थ किंवा बेकरीचे पदार्थ यांचं सतत सेवन करणं. त्यानंतर अतिशय थंड पेय, कोल्ड्रिंक्स, थंड दूध अशा त्रास वाढवणाऱ्या गोष्टी तुमच्या पिण्यामध्ये असणं किंवा थंड हवा, पाऊस याच्यामध्ये फिरणं याच्याने sinusitis चा त्रास सुरू होऊ शकतो. त्यानंतर allergy मुळे देखील sinusitis चा त्रास सुरू होतो.
आता तुम्ही निरीक्षण केलं तर जन्मापासून कुठल्याही माणसाला allergy नसते, ती ठराविक काळानंतर सुरू होते. का? तर लो इम्युनिटीमुळे. मग धूळ, धूर, प्राण्यांचे केस, फरचं पांघरून, फोडणी, वातावरणामधील बदल ज्याला ऋतुसंधी काळ असं ayurveda मध्ये म्हटलं जातं, तर ह्या गोष्टींमुळे हा sinusitis चा त्रास वाढू शकतो. त्यानंतर शरीरातील वात, पित्त आणि कफ हे तीनही दोष जर प्राकृत नसतील, म्हणजेच ते त्यांच्या नॉर्मल लेवलपेक्षा वाढले किंवा कमी झाले तरीही कुठलाही आजार तुमच्या मागे लागतो. त्यानंतर कोणत्याही infection मुळे किंवा क्वचित काही केसेसमध्ये अनुवंशिकतेमुळेही sinusitis चा त्रास होऊ शकतो. तर अशी sinusitis चा त्रास होण्याची भरपूर कारणं आहेत. आता sinusitis चा त्रास सुरू झाल्यानंतर लक्षणं काय काय दिसतात? तर वारंवार सर्दी होणं, शिंका येणं, नाक गळणं, नाक ब्लॉक होणं, श्वास घ्यायला त्रास होणं, झोपलेल्या पोझिशनमध्ये श्वास घ्यायला जास्त त्रास होणं, त्यानंतर घसा खवखवणं, खोकला येणं, डोकं जडजड वाटणं, डोळे दुखणं, डोळ्यातून पाणी येणं, दात दुखणं, त्यानंतर भूक व्यवस्थित न लागणं, तोंडाला चव नसणं, अशा वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं दिसतात. आणि ही लक्षणं वारंवार दिसत राहिली तर अंगामध्ये कणकणी जाणवते आणि परिणामी तापही येतो. तर अशी वेगवेगळी लक्षणं sinusitis च्या त्रासानंतर दिसतात. आता treatment पार्ट आपण बघूयात. तर sinusitis च्या त्रासासाठी उपचार काय केले जातात? जनरली जेव्हा आपण sinusitis च्या त्रासासाठी treatment घेतो तेव्हा सर्वात आधी नाक गळणं थांबवण्यासाठी औषधं दिली जातात. याच्याने नाक गळणं थांबतंही, पण आतला वाढलेला आणि इन्फेक्टेड म्युकस आतमध्ये साठून दुसराच त्रास सुरू होतो. त्यानंतर नेझल कंजेशन कमी करण्यासाठी वेगवेगळे नेझल स्प्रे दिले जातात. याच्याने तात्पुरतं नेझल कंजेशन कमी होतं, परंतु पुन्हा नाक ब्लॉक होणं सुरूच होतं. या नेझल स्प्रेच्या सततच्या वापराचे डोळ्यांवरती भरपूर दुष्परिणाम होतात. याचे दुसरेही भरपूर साईड इफेक्ट आहेत. याच्याही पुढे जाऊन नाकाचं हाड वाढलंय म्हणून ऑपरेशन करायला सांगितलं जातं, पण कित्येक पेशंट ऑपरेशन करूनही पुन्हा त्रास होतोय म्हणून आयुर्वेदिक उपचार घेण्यासाठी आमच्याकडे येतात आणि त्यांचा तो त्रास मुळापासून बराही होतो. sinusitis च्या त्रासासाठी तुम्ही घरच्या घरी कोणते उपाय करू शकता? तर दिवसातून 2 ते 3 वेळा किंवा जास्त त्रास असेल तर जास्त वेळा साध्या पाण्याची वाफ घेणं. याच्याने नेझल कंजेशनही कमी होतं, म्युकसही बाहेर पडतो आणि वेदनाही खूप चांगल्या प्रकारे कमी होतात. त्यानंतर कोरडा शेक घेणं हेही या त्रासासाठी खूप फायदेशीर सांगितलेलं आहे.
तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे तर एका सुती कपड्यामध्ये मोठं मीठ आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे ओवा घालून त्याची पुरचुंडी तयार करायची आहे आणि तवा गरम करून ती पुरचुंडी त्या ठिकाणी गरम करून घ्यायची आहे आणि त्याचा सोसवेल असा गरम शेक जे तुमचे सायनसचे पॉइंट आहेत नाकाच्या इथे, गालाच्या इथे आणि कपाळाच्या इथे किंवा वेदना ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी किंवा संपूर्ण चेहराही तुम्ही हळूहळू शेकून घेऊ शकता. याच्याने sinusitis च्या त्रासामध्ये खूप चांगला फरक तुम्हाला दिसेल. त्यानंतर ayurveda मध्ये नस्य आणि धूमपान हेही या त्रासासाठी खूप फायदेशीर सांगितलेलं आहे. आता नस्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा षडबिंदू तेल तुम्ही नाकामध्ये याचे थेंब टाकू शकता. याच्याने नाकातला कोरडेपणा कमी होतो, वातही कमी होतो आणि परिणामी वेदनाही कमी होतात. त्यानंतर धूमपान म्हणजेच औषधांची धुरी आतमध्ये घेणं. आता प्रत्येक वेळी धूमपानासाठी औषधच घरी उपलब्ध असतील असं नाही, तर तुम्ही घरच्या घरी धूमपान कसं करू शकता? तर गरम गरम तव्यावरती किंवा कोळशावरती हळद, ओवा, तुळशीची आणि कडुनिंबाची वाळलेली पानं, त्यानंतर सुंठ पावडर आणि त्याच्यावरती थोडंसं तूप घालून तो धूर नाकावाटे आतमध्ये घ्यायचा आहे आणि तोंडावाटे बाहेर सोडायचा आहे. याच्यानेही sinusitis चा त्रास खूप चांगल्या प्रकारे कमी होतो आणि या धुरामुळे आतलं infection ही कमी होतं. आता sinusitis च्या त्रासासाठी अतिशय उपयोगी असा लेप मी तुम्हाला सांगणार आहे. हळकुंड, आंबे हळद आणि सुंठ हे तीनही तुम्हाला अगदी सहज कुठेही उपलब्ध होईल. हे तीनही तुम्हाला अखंड स्वरूपामध्ये घ्यायचं आहे आणि एका सहाणेवरती किंवा सहान उपलब्ध नसेल तर ओबडधोबड असा दगड असतो तर तो दगड स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती थोडं थोडं पाणी घालून हे तीनही समप्रमाणामध्ये उगाळून त्याचा तुम्हाला गंध काढायचा आहे. आपण चंदन किंवा गोपीचंदन उगाळून गंध काढतो अगदी तसाच. त्यानंतर या गंधाचा लेप तुम्हाला जे हे सायनसचे पॉइंट्स आहेत त्या ठिकाणी किंवा वेदना असणाऱ्या ठिकाणी याचा पातळ असा लेप तुम्हाला करायचा आहे. दिवसातून 2 वेळा तुम्ही हा लेप करू शकता. हा लेप पूर्ण सुकल्यानंतर थोडासा ओलसर करून काढून टाकायचा आहे. याच्याने सायनसच्या ठिकाणी आलेली सूज कमी होते आणि औषधांचे गुणधर्म आतमध्ये शोषले जाऊन तिथलं infection ही कमी होतं आणि sinusitis चा त्रास मुळापासून बरा होण्यासाठी मदत मिळते. तुम्हाला जर बऱ्याच वर्षापासून sinusitis चा त्रास असेल, भरपूर उपचार करूनही फरक पडत नसेल तर चांगल्या वैद्यांकडून या त्रासासाठी तुम्ही treatment घ्या. हा त्रास नक्कीच मुळापासून बरा होईल. तर या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय करून बघा आणि परिणाम मला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओविषयी तुम्हाला काही शंका असतील तर त्या देखील कमेंट करून नक्की विचारा. धन्यवाद.